नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आनंदाचा, शांती समाधानाचा, सुख समृद्धीचा अक्षय ठेवा तुम्हा सर्वांना लाभो. आजच्या अक्षय तृतीयेनिमित्त हार्दिक शुभेच्छा. मित्रमैत्रिणींनो, वैविध्यपूर्ण चालीत बांधलेल्या सुमधुर गीतांचा अक्षय आनंद देणाऱ्या खळे अण्णांची जन्मशताब्दी आजपासून सुरू होतीये. श्रीनिवास खळे सुप्रसिद्ध संगीतकार यांचा आज जन्मदिनसुद्धा आहे. खळे अण्णा अर्थात संगीत क्षेत्रातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व श्रीनिवास खळे हे नाव उच्चारल्याबरोबर कितीतरी गाणी कानामनात वाजू लागतात. बडोद्यातले खळे अण्णा मुंबईत आले आणि एका निर्मात्याने मराठी चित्रपटासाठी त्यांना संगीतकार म्हणून बोलावलं. गदिमांनी गाणी लिहिली होती. दिग्दर्शक होते राम गबाले. एकोणीसशे पन्नास सालची ही गोष्ट आहे बरं का. गदिमांना समजलं की श्रीनिवास खळे नावाचे नवे संगीतकार आपल्या गीतांना संगीत देणार आहे. गदिमांनी चक्क नकार दिला. हा नवा संगीतकार ज्याचं नाव कोणालाच माहीत नाही, माझ्या गाण्यांचं काय करणार तुम्ही? नको नको, अजिबात नको, हा नवखा संगीतकार नको. निर्मात्याला मग काय करावं कळेना. राम गबाले यांनी मध्यस्थी केली. राम गबाले यांनी गदिमांना सांगितलं की अण्णा, हा संगीतकार नवा असला तरी गाणी खूप छान करतो. तुम्ही त्याने दिलेली चाल ऐका, मग आपण ठरवूया. गदिमा तयार झाले. श्रीनिवास खळे यांनी ती गाणी ऐकवली आणि गदिमा अगदी खुश झाले. तो चित्रपट काही प्रदर्शित झाला नाही, पण आजही ही गाणी आपल्याला अक्षय आनंदाचा अनुभव देत आहेत. ती गाणी म्हणजे आशाताईंनी गायलेलं गोरी गोरी पान आणि एका तळ्यात होती बदके पिले सुरेख ही गाणी. खळे अण्णांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं की आशाताईंमुळं मी लोकांना माहीत झालो, आशाताईंचा मी ऋणी आहे. एच एम व्ही कंपनीनं ध्वनिमुद्रित केलेली ही गाणी प्रचंड लोकप्रिय झाली आणि श्रीनिवास खळे नावाचा राजहंस रसिकजनांच्या मानस सरोवरात विहार करू लागला.
मुंबई आकाशवाणीत तेव्हा राजा बढे, मंगेश पाडगावकर यांच्यासारखे जीवाभावाचे मित्र श्रीनिवास खळे यांना मिळाले. मंगेश पाडगावकर आणि श्रीनिवास खळे या गीतकार संगीतकार जोडीनं भावसंगीत विश्वात इतिहास रचला. मित्रमैत्रिणींनो, खळे अण्णांचं जन्मशताब्दी वर्ष साजरं करताना आपण त्यांच्या गाण्याविषयी विविध भागांमध्ये आनंद घेणार आहोतच. आज आपण उद्याच्या महाराष्ट्र दिनाचंही औचित्य साधूया. कवी राजा बढे यांनी लिहिलेल्या आणि श्रीनिवास खळे यांनी संगीतबद्ध केलेल्या महाराष्ट्र गीताची आठवण करूया. राजा बढे हे मुंबई आकाशवाणीत संगीत विभागात निर्माते म्हणून कार्यरत होते. ते स्वतः उत्तम कवी, नाटककार आणि अभिनेतेही होते. देखणं व्यक्तिमत्व आणि त्यांच्या लेखणीबद्दल तर काय बोलावं. एक मे एकोणीसशे साठ महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. राजा बढे यांनी महाराष्ट्र गीत लिहिलं. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, भीतीनं आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. रसिक हो, कल्पना करा, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सहभागी झालेल्या महाराष्ट्रीय जनांच्या अथक प्रयत्नांमुळे, बलिदानामुळे महाराष्ट्र राज्य स्थापन झालं आणि कवी राजा बढे यांना हे महाराष्ट्र गीत स्फुरलं. श्रीनिवास खळे यांनी ते स्वरबद्ध केलं आणि शाहीर साबळे यांच्या बुलंद आवाजात ते ध्वनिमुद्रितही झालं. श्रीनिवास खळे यांची जन्मशताब्दी सुरू झाली आहे आणि महाराष्ट्र दिन साजरा करताना अभिमानानं, आनंदानं सांगावंसं वाटतं की दोन हजार तेवीस साली महाराष्ट्र सरकारनं जय जय महाराष्ट्र माझा हे गीत महाराष्ट्राचं अधिकृत राज्यगीत म्हणून घोषित केलंय. महाराष्ट्राचं गुणगान करणारं हे देशभक्तीपर गीत गाताना, ऐकताना अंगावर रोमांच फुलतात. अभिमान वाटतो आपल्या महाराष्ट्राचा, मराठी मातीचा. कवी राजा बढे, गायक शाहीर साबळे आणि महाराष्ट्र गीताला स्वरसाज ज्यांनी चढवला ते संगीतकार श्रीनिवास खळे यांचा. या सर्वांना मानाचा मुजरा. महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देताना ओठांवर हेच शब्द येत आहेत, जय जय महाराष्ट्र माझा.